पाहून घ्या आता कसा रप्प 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 टाकला, घुमवला तर बनला आपला पराठा. पण भाई तुटून राहिला यार या कस्टमर.
थांब आता, थांब आता.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपल्यापाशी एक काकडी एवढी मोठी बघू शकता आणि बघायचं आहे की आज या काकडीमध्ये आपण किती पराठे बनवू शकतो. तर आपल्याला आता या सर्वात पहिले तर पूर्ण शिलून बड्यापैकी काय करायला लागायचं, काढा लागेल हे सालटे काढून बड्यापैकी याला शिलायचा.
साल्ट
त्याच्यानंतर आपण याच्यात टाकू बड्यापैकी आपलं बेसन,
साल्टे काढल्यावर किस्सा लागते ते.
किसून तो पूर्ण बारीक करतो. आणि प्रोप्रायटर आहे इकडे आपल्यापाशी, तर बघू आता याच्यात किती होते. तर चला पहिले सर्वात शिलून घेऊ याला बढियापैकी. तर मित्रांनो आता बघू शकता आपण या काकडीला पूर्णपणे शिललेला आहे. शिल्ला आता याला काय करायचा, बड्यापैकी किसायचा आहे, ते पण याने. आता बघू किती वेळात लवकर किस नव्हते तर किसू बड्यापैकी. आणि त्याच्यानंतर मग असं किसतो आता, हे बघू शकता काही असं बारीक किसा लागते. काकडीचे पराठे काही खाणं काही सोपं नाही आहे,
हागायला जाणं
पूर्ण जीव निघून जाते मित्रांनो याच्यात किसू किसू.
हागायला जाणं सोपं आहे का?
हा
देव तर म्हणे काकडीची चटणी, दह्याची चटणी कशी करायला लागते म्हणे.
अशा प्रकारे या काकडीचे आपल्याला किसली आपण ना, आणि किसून काही असं बारीक बनवला आहे. तर आणखी बारीक करायला लागते, पण खूप ताकद लागते बारीक करायला, पण आपण करू काही खायचे आपल्याला एकट्याला आहे. तर चला मग. तर फायनली मित्रांनो बघू शकता आपण आपलं काम पूर्ण केलेलं आहे. काकडीचे बड्यापैकी किसलेलं आहे. आता बनवू आपण पराठे. हम्म. तर मित्रांनो आता याच्यात बड्यापैकी टाकायचं आपल्याला. पहिले तर टाकलं आपण मीठ, मीठ टाकलं आहे. आणि त्याच्यानंतर आता काय टाकायचं याच्यात, बेसन.
बेसन,
पाहून घ्या एवढा बेसन टाकायला लागते याच्यात. अजून टाकतो बेसन थोडंसं, काय होते.
कणिक,
बेसन टाकलं आता याच्यात जिरं, आणि इकडे आपली गॅस पण गरम करायला ठेवली आहे, त्याच्यावर तवा लावला आहे.
जिरं,
तर असाच बेसिकसा कॉन्सेप्ट आहे वाटते हा, जास्त काही एकदम हार्ड बी नाही, जास्त सोपी पण नाही, पण आपण करू शकतो. आयता खाऊ शकतो आपण जर बनवलं भेटले तर. आपण थोडीशी मेहनत करायची. आता याच्यात तिखट टाकायचा बड्यापैकी. हे बघा तिखट, हलक्यामध्ये तिखट, मीठ, हिरोती, पूर्ण बेसन आणि धनिया पावडर, कणिक याच्यात मिक्स केली आहे आता आपण.
धन पावडर.
आता बड्यापैकी याचा मिक्सचर करायचा, बघू शकता. हे करू आल्या मॅडम, आता सांगून देतो.
आणि पटापट आपले आता बढियापैकी पराठे बनणार आहे काकडीचे. तर एक नंबर बढियापैकी सन्नाटाचे मग. हे बघा मित्रांनो, मेहनत नाही याच्यात, थोडीशी मेहनत आहे पण लवकर बनते आणि सर्वात हेल्दी पण राहते. आपण एका काकडीचे बनवले होते, आता बघू याच्यामध्ये आपले किती पराठे बनतात. तर सरप्प रप्प फेक घुमवलं हे आता बढियापैकी बारीक केला आहे. आणि याच्यात बघू शकता पहिला पराठा आणि बनवणारे ह्या मॅडम आहे उज्ज्वलाबाई. किती घाम आला यांना बाई ना, पण यूट्यूबर बनायचं आहे म्हणते बाईला. तर आता या कसं जमन माहीत नाही, आता भाऊ जमते का नाही जमत. पण हे बघा असा परफेक्ट पराठा बनवला बाई, एक नंबर. तर मी तर खाऊन घेतो पहिले पराठे कसे जमले तर मग सांगतो तुम्हाला. जर आवडले तर कॉन्टॅक्ट करून घ्यायचा. पाच पन्नास रुपये पराठा, <laughs> एका पराठे पन्नास रुपये. मित्रांनो गरमागरम पराठा
टार्च बंद कर.
असा बनवून भेटला. आता खातो मी ती ह्या याला. मग तुम्हाला व्हिडिओ आवडला तर फॉलो करून टाकजा फक्त तुम्ही आता पटापट.